INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी भारतीय जनता पक्षाच्या अंबरनाथ पूर्व महिला आघाडी शहराध्यक्षा सुजाताताई भोईर तसेच समाजसेवक दिलीपदादा भोईर यांच्या माध्यमातून शिवगंगानगर तसेच बारकुपाडा तथा प्रभागातील लहान मुलांसाठी भव्य दिव्य अशा SBPL अर्थात सुजाता भोईर प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सुजाता भोईर प्रीमियर लीग या लहान मुलांच्या क्रिकेट स्पर्धेअंतर्गत बारकुपाडा शिवगंगानगर परिसरातील तब्बल 10 टीमने सदर क्रिकेट स्पर्धेत सहभागी होत उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. शिवगंगा बारकुपाडा परिसरातील राहणाऱ्या लहान मुलांना मोबाईल गेम तसेच सोशल मीडियाच्या व्यासंगापासून काही प्रमाणात मुक्ती मिळावी तसेच मैदानी खेळाच्या माध्यमातून त्यांचे शारीरिक, बौद्धिक तथा मानसिक विकास असा सर्वांगीण विकास होऊन सदर मुलांमध्ये मैदानी खेळाची रुची आवड निर्माण होत क्रिकेट या खेळांतर्गत कलागुणांना वाव मिळवी, त्यांच्यासाठी सक्षम व्यासपीठ उपलब्ध होऊन आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण व्हावेत याच प्रमुख उद्देशातून भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडी पूर्व मंडळ शहराध्यक्षा सुजाता दिलीप भोईर तसेच समाजसेवक दिलीप भोईर यांच्या माध्यमातून सदर SBPL अर्थात सुजाता भोईर प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर SBPL cricket लीगच्या प्रमुख आयोजिका सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून क्रिकेट स्टंपची पूजा करीत तसेच श्रीफळ वाढवीत सदर कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
बजरंग बली की.
तसेच क्रिकेट खेळामध्ये विशेष सुरुची असणाऱ्या सदर कार्यक्रमाच्या आयोजिका सुजाता दिलीप भोईर तसेच समाजसेवक दिलीपदादा भोईर यांच्या माध्यमातून काही अंशी क्रिकेटचा आस्वाद घेत सदर SBPL अर्थात सुजाता भोईर प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेचा औपचारिक श्री गणेशा करण्यात आला. SBPL अर्थात सुजाता भोईर प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेअंतर्गत सहभागी होणाऱ्या 10 टीम मधून शिवगंगानगरच्या थंडर स्ट्रायकर तसेच बारकुपाड्याच्या टीमने प्रथम क्रमांक पटकावीत तसेच लायन प्राईड टीमने द्वितीय तथा जय अंबे टीमने तृतीय क्रमांक पटकावीत आपला दबदबा कायम ठेवला. सुजाता भोईर प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेअंतर्गत विजयी होणाऱ्या चारही टीमना तसेच सदर क्रिकेट स्पर्धेअंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या क्रिकेटवीरांना सदर कार्यक्रमाची आयोजिका सुजाता दिलीप भोईर तसेच दिलीपदादा भोईर यांच्या माध्यमातून ट्रॉफी तसेच रोख पारितोषिक तथा मेडल देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या आयोजिका सुजाता दिलीप भोईर यांनी आपले सदर स्पर्धा आयोजनाबाबत मनोगत व्यक्त करताना शिवगंगानगर बारकुपाडा परिसरातील राहणाऱ्या लहान मुलांना मोबाईल तसेच सोशल मीडियाबाबतच्या व्यासंगापासून काही अंशी मुक्ती मिळावी तसेच सदर मुलांमध्ये मैदानी खेळाची रुची आवड निर्माण होत त्यांचा शारीरिक, मानसिक तथा बौद्धिक असा सर्वांगीण विकास व्हावा तसेच त्यांचा क्रिकेट या खेळाअंतर्गत कलागुणांना वाव मिळावा, तसेच सदर स्पर्धेच्या आयोजनाच्या माध्यमातून त्यांना सक्षम व्यासपीठ उपलब्ध होत त्यांच्यातून आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण व्हावेत, याच महत्त्वपूर्ण उद्देशातून सदर SBPL अर्थात सुजाता भोईर प्रीमियर लीग स्पर्धेचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच सदर स्पर्धेअंतर्गत विजयी होणाऱ्या प्रत्येक टीमचे तसेच सदर स्पर्धेअंतर्गत विशेष कामगिरी करणाऱ्या उत्कृष्ट खेळाडूंना त्यांच्या पुढील भावी क्रीडा भवितव्यासाठी त्यांनी विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून क्रिकेट व्यतिरिक्त खो खो, लंगडी, कबड्डी अशा अनेक मैदानी खेळांच्या स्पर्धा देखील भरवणार असल्याचा मानस भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडी अंबरनाथ शहर पूर्व मंडळ शहराध्यक्ष सुजाता दिलीप भोईर यांनी व्यक्त केला. तसेच आगामी येणाऱ्या 26 जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना विशेष शुभेच्छा देखील दिल्या. Bureau report, India Times News.
त्या प्रकारे एक दुसऱ्या बॉलचा पहिला आणि या प्रकारे असा शानदार उचललेला आहे आणि या प्रकारे झेल घेतलेला आहे. आणि या प्रकारे सुजाता काकू 500 रुपये, 5 सीझन लगातार ते पण
आग्र्यांची सांगा आग्र्यांची.
एक परत मंथन आलेला आहे. छोटी माणसाकडे होतात घ्या. या प्रकारे मॅन ऑफ the series संघाचे अभिनंदन आणि आलेल्या संघाचे कौतुक.
एकदा नाही रे दोनदा ताई निवडून येतील कितींदा. शिवगंगा नगरच्या समाजसेविका सुजाता ताई भोईर. शिवगंगा नगरच्या समाजसेविका सुजाता ताई भोईर. आहेत अंबरनाथ शहराची शान, त्यांना करता जाण आपल्या सुजाता ताई भोईरला, शिवगंगा नगरला मान.
यांनी आयोजित केलेली आहे SB premier league लहान पोरांचा प्रोत्साहन वाढवण्यासाठी व त्यांच्या कलाकृती सादर दिसण्यासाठी काकू नेहमी धडपड करत असते आणि आज त्यांनी असा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल सर्व लहान कलाकारांविषयी त्यांचे हार्दिक आम्ही आभार मानतो की त्यांनी त्यांना हा प्लॅटफॉर्म एक दिलेला आहे. त्याबद्दल सुजाताबाई यांचे आम्ही मनापासून आभार आहे. आघात आला या प्रकारे.
नमस्कार. खूप आनंदाची गोष्ट आहे की गेल्या कित्येक 6 महिने झाले पोरं शिवगंगानगरची लहान लहान मुलं होती की मॅडम आमची क्रिकेट स्पर्धा ठेवा, क्रिकेटची टुर्नामेंट ठेवा. त्यांच्याकडे टीम खूप कमी होत्या, पण त्यांनी एवढं जमा केलं, वाटलंच नाही आम्हाला एवढं 10 टीम येतील म्हणून. खरंच अतिशय म्हणजे मुलांनी खूप मेहनत केली, खूप प्रॅक्टिस केली आणि आम्हाला खूप आनंद झाला. एवढी छोटी छोटी पोरं पोरं खेळताना आम्हाला बघायला खूप आमचा उत्साह वाढला. मी तर गेलीच नाही घरी, इथेच बघत बसले अजूनपर्यंत. आणि सगळ्या पोरांना मी ऑल the best देते आणि ज्या ज्या पोरांनी मेहनत घेतली सगळे पोरं सगळ्यांना, आणि जे जिंकतील त्यांनाही खूप खूप शुभेच्छा, नाही जिंकले त्यांनाही शुभेच्छा आहेत. आणि खूप चांगले खेळतायत पोरं. आता बघूया कोण ट्रॉफी जिंकतायत म्हणून. आणि मला तरी वाटतं शिवगंगानगरचीच पोरं जिंकणार आहेत आणि खूप चांगली खेळतात. धन्यवाद. बारकुपाड्याची खेळतायत पण शिवगंगाचीच जिंकणार आहेत फायनलला. आणि जेव्हा पोरं येत होती तेव्हाच आपण केलं की ह्या मुलांना आपणही सध्या प्लॅटफॉर्म उभा करून द्यायला पाहिजे, कारण की त्यांनाही वाटतं की ताई आमच्यासाठी काहीतरी करणार. बघा, एक लहान मुलांना मोठ्यापासून तर लहान मुलांपासून त्यांना ताईकडून अपेक्षा आहेत. आणि खरंच मी हा छोटासा प्रयत्न केलाय. आज ही दुनिया आपण बघतो, छोटी छोटी लहान लहान मुलं मोबाईलच्या आहार गेलेली आहेत आणि खरंच त्या मोबाईलच्या दुनियाच्या बाहेर जाऊन खरंच अशा स्पर्धा, मैदानी स्पर्धा व्हायला पाहिजेत आणि त्यांनी मुलांनी त्या खेळांकडे त्यांचा उत्साह वाढला पाहिजे. म्हणून आपण असे वेगवेगळे खेळ ह्याच्या पुढेही आपण कबड्डी वगैरे स्पर्धा मी आयोजित करणार आहे आणि असंच मी प्लॅटफॉर्म मुलांना कधीही उभे करून देणार. आणि हा माझा छोटासा प्रयत्न आणि खूप चांगला प्रयत्न माझा सक्सेस झालाय, कारण की एवढ्या चांगल्या टीम आल्या इथं लहान मुलांच्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. जय.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.